नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावर Akkalkot येथे झालेल्या हल्ल्याबद्दल. हा हल्ला केवळ व्यक्तिगत नव्हता, तर त्यामागे सामाजिक आणि राजकीय हेतू असल्याचे आरोप होत आहेत. या घटनेची सविस्तर माहिती, त्यामागील कारणे आणि त्याचे परिणाम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. रविवारी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास सोलापूर जिल्ह्यातील Akkalkot येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Pravin Gaikwad यांच्यावर हल्ला झाला. ते फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी Akkalkot ला आले होते. कमलराजे चौकात गाडीतून उतरतानाच Shivdharma Foundation कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर काळे वंगण आणि तेल फेकले. त्यांची गाडी फोडली आणि त्यांना आक्रमकपणे खेचून धक्काबुक्की केली. त्यामुळे त्यांचा चेहरा पूर्णपणे काळ्या रंगाने माखला. काही वेळाने संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्यांना या परिस्थितीतून बाहेर काढलं. सोलापुरातील डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या शिवसह्याद्री आरोग्यधाम क्लिनिकमध्ये त्यांची वैद्यकीय तपासणी झाली आणि तेथे त्यांना गंभीर दुखापत झाली नसल्याचं समजलं. शिवधर्म फाउंडेशनने हल्ल्यामागील कारण स्पष्ट केलं आहे. त्यांचा आक्षेप आहे की संभाजी ब्रिगेडच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातो, त्यामुळे त्यांचा अवमान होतो. त्यांनी मागणी केली की संघटनेचे नाव Chhatrapati Sambhaji Brigade असं बदलावं. त्याशिवाय संभाजी ब्रिगेडचे नेते ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांबद्दल केलेलं कथित बेताल वक्तव्यामुळे Shivdharma Foundation संतप्त होतं. दीपक काटे, शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष, यांनी सांगितलं की गेल्या दीड ते दोन वर्षापासून ते या नावाबाबत आंदोलन करत आहेत. या हल्ल्यात दीपक काटे यांच्यासह सात जणांवर बी एन एस कलम एकशे पंधरा, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून दोघांनाही अटक झाली आहे. हल्ल्यानंतर Pravin Gaikwad यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना हा हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचा गंभीर आरोप केला. त्यांनी सांगितलं की संभाजी ब्रिगेडचे नाव बदलण्यासाठी धर्मदाय आयुक्ताकडे अर्ज केला होता, परंतु तांत्रिक अडचणीमुळे हे शक्य झालं नाही. गायकवाड यांनी हा हल्ला केवळ नावावरून नव्हता, तर पुरोगामी विचारधारा संपवण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं. त्याने doctor Narendra Dabholkar, Govind Pansare, M M Kalburgi आणि गौरी लंकेश यांच्या हत्येचा उल्लेख करत सध्याच्या काळात पुरोगामी कार्यकर्ते असुरक्षित असल्याचं नमूद केलं. हा विचार संपवण्याचा प्रयत्न आहे, पण विचार कधी संपत नाही असेही ते ठामपणे म्हणाले. तर या हल्ल्याने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात तीव्र पडसाद उमटले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, विशेषतः प्रकाश आंबेडकर आणि रोहिणी खडसे यांनी यासाठी भाजपवर जबरदस्त टीका धरली आहे. खडसे यांनी प्रश्न उपस्थित केला की जेव्हा जिजाऊ महासाहेब किंवा शिवाजी महाराजांबद्दल अपमानजनक वक्तव्य झाली तेव्हा हे हल्लेखोर कुठे होते? दुसरीकडे भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी या आरोपांचे खंडन करत हल्ल्याशी पक्षाचा संबंध नसल्याचंही सांगितलं आहे. मित्रांनो, हा हल्ला केवळ Pravin Gaikwad यांच्यावर नव्हता, तर पुरोगामी विचार आणि सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यावर होता.
संभाजी ब्रिगेडने फुले शाहू आंबेडकर यांचे विचार समाजात रुजवण्याचे काम केले आहेत. या घटनेने आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडला आहे की विचारांचा सामना विचारांनी करायचा की हिंसेने? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला मात्र विसरू नका.